नमस्कार शेतकरी मित्रांनो, आले लागवड म्हणजेच अद्रक लागवड. उष्ण व दमट हवामान, ओलिताची सोय असलेल्या ठिकाणी उष्ण आणि कोरड्या हवामानातही आल्याची लागवड करता येते. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया आले म्हणजेच अद्रक लागवड तंत्रज्ञान संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आले लागवडीसाठी लागवडीचा हंगाम जर पाहिला तर एप्रिल ते मे या काळात 30 अंश ते 35 अंश सेल्सिअस तापमान, फुटवे फुटून उगवण चांगली होते. वाढीसाठी सरासरी 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. साधारणतः 25% सावलीच्या ठिकाणी पीक हे चांगलं येतं. शेतकरी मित्रांनो, आले या पिकासाठी चांगली निचरा होणारी मध्यम प्रतीची भुसभुशीत कसदार जमीन लागवडीस योग्य असते. नदीकाठची गाळाची जमीन कंद वाढण्याच्या दृष्टीनं योग्य असते. हलक्या जमिनीत भरपूर शेणखत, कंपोस्ट खत किंवा हिरवळीच्या खताचा वापर करावा. जमिनीची खोली कमीत कमी 30 सेंटीमीटर असावी. लागवडीसाठी आम्लधर्मी, खारवट, चोपण जमिनी शक्यतो टाळाव्यात. कोकणातील जांभ्या जमिनीत तसेच तांबड्या पोट्याच्या जमिनीत हे पीक चांगलं येतं. जमिनीचा सामू 6.5 ते 7 असावा. चुनखडी असलेल्या जमिनीत हे पीक येतं, परंतु त्यावर पिवळसर छटा कायम दिसतात, उत्पादनात घट येते. आले लागवडीमध्ये आपण जाती पाहत असताना वरदा ही एक उत्कृष्ट जात आहे. याचा कालावधी 200 दिवसाचा आहे. तंतूचं प्रमाण 3.29 ते 4.50% असतं. सरासरी 9 ते 10 फुटवे असतात. रोग व किडी सहनशील आहे. सुंठेचे प्रमाण 20.07% आहे. उत्पादन प्रति हेक्टरी 22 टन इतकं आपल्याला या वाणापासून मिळतं. आले पिकाचा 2 नंबरचा वाण आहे तो आहे महिमा. कालावधी आहे 200 दिवस. तंतूंचं प्रमाण आहे 3.26%, सरासरी 12 ते 13 फुटवे. सूत्रकृमीस प्रतिकारक, सुंठेचं प्रमाण 19%, उत्पादन प्रति हेक्टरी 23 टन. 3 नंबरचा वाण पाहणार आहोत तो आहे माहीम. महाराष्ट्रामध्ये प्रचलित वाण आहे. कालावधी 210 दिवसाचा आहे. मध्यम उंचीची सरळ वाढणारी जात आहे. 6 ते 12 फुटवे. सुंठेचं प्रमाण 18.7%, उत्पादन प्रति हेक्टरी 20 टन. शेतकरी मित्रांनो, आले लागवड करण्यासाठी पूर्व मशागत करताना लागवडीपूर्वी जमिनीचा 1 फुटापर्यंत खोल उभी आडवी नांगरट करावी. 1 ते 2 कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. हे पीक जमिनीत 18 महिन्यांपर्यंत राहत असल्यामुळं जमिनीची चांगली पूर्वमशागत करणं आवश्यक असतं. जमिनीतील बहुवार्षिक तणांचं कंद काशा वेचून गोळा कराव्यात. मोठे दगडगोटे वेचून काढावेत. शेवटच्या कुळवाच्या पाळी अगोदर हेक्टरी 35 ते 40 टन चांगलं कुजलेलं शेणखत मिसळावं. स्फुरद व पालाश या खतांचा संपूर्ण सुरुवातीला लागवडीबरोबर द्यायचा आहे. 10-26-26 सुरुवातीला एकरी 2 बॅग देऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, आले लागवडीच्या पद्धती पाहिल्या तर सपाट वाफे पद्धत. पठारावरील सपाट जमिनीवर जेथे पोटा किंवा वाळू मिश्रित जमीन आहे अशा ठिकाणी या पद्धतीने लागवड करावी. जमिनीच्या उतारानुसार 2 बाय 1 मीटर किंवा 2 बाय 3 मीटरचे सपाट वाफे करावेत. सपाट वाफ्यामध्ये लागवड 20 बाय 20 सेंटीमीटर किंवा 22.5 बाय 22.5 सेंटीमीटर अंतरावर करावी. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरची सरीवरंबा पद्धत आहे. मध्यम व भारी जमिनीमध्ये सरीवरंबा पद्धतीनं आल्याची लागवड करावी. लाकडी नांगराच्या साहाय्यानं 45 सेंटीमीटरवरती सऱ्या पाडाव्यात. वरंब्याच्या दोन्ही बाजूस वरून 1/3 भाग सोडून 2 इंच खोल लागवड करावी. दोन रोपांमधील अंतर 22.5 सेंटीमीटर ठेवावं. शेतकरी मित्रांनो, आले पिकाची 3 नंबरची जी लागवड पद्धत आहे ती आहे रुंद वरंबा किंवा गादी वाफा पद्धत. काळ्या जमिनी तसेच तुषार सिंचन, ठिबक सिंचनाचा जेथे वापर आपण करतो त्या ठिकाणी या पद्धतीने लागवड करावी. या पद्धतीमध्ये 15 ते 20% उत्पादन जास्त मिळतं. जमिनीच्या उतारानुसार रुंद वरंब्याची गादी वाफ्याची लांबी ठेवावी. 120 सेंटीमीटरवरती सऱ्या पाडून घ्याव्यात. मधील वरंबा 60 सेंटीमीटर रुंदीचा होईल. दोन रुंद वरंब्यातील पाटाची रुंदी 60 सेंटीमीटर सोडावी. या रुंद वरंब्याची उंची 20 ते 25 सेंटीमीटर ठेवून त्यावरती 22.5 सेंटीमीटर बाय 22.5 सेंटीमीटर अंतराने लागवड करावी. लागवडीचा हंगाम आणि लागवड. आले पिकाची लागवड 15 एप्रिलपासून ते जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करावी. यानंतर लागवड केल्यास कंदमाशी व कंदकूज याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. लागवडीसाठी निरोगी बियाण्यांची निवड करावी. मात्र कंदापासून बियाण्याचे तुकडे वेगळे करावेत. बियाणे निवडताना कंदाचं वजन 25 ते 55 ग्रॅमच्या दरम्यान असावं. लांबी 2.5 ते 5 सेंटीमीटर असावी. बियाणे सुप्तावस्था संपलेले, 2 ते 3 डोळे फुगलेले निवडावे. हेक्टरी 25 क्विंटल म्हणजेच एकरी 10 क्विंटल बियाणं लागतं. लागवड करताना कंद 4 ते 5 सेंटीमीटर खोल लावावा. लागवड करताना कंदावरील डोळा वरती आणि बाहेरच्या बाजूस असल्यास त्या डोळ्यापासून निपजणारा कोंब मजबूत असतो, त्याची चांगली वाढ होते. जर डोळा खाली आणि आतल्या बाजूला राहिल्यास डोळा लहान आणि कमकुवत राहतो. लागवडीच्या वेळी कंद पूर्ण झाकले जातील याची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आले लागवड करताना बीज प्रक्रिया करताना प्रथम रासायनिक कीडनाशकाची बीज प्रक्रिया करावी. यासाठी क्विनॉलफॉस 25% प्रवाही 20 मिली किंवा डायमिथोएट 30% प्रवाही 10 मिली या कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशक आणि कार्बेन्डाझिम 50% 15 ग्रॅम किंवा मँकोझेब 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्यामध्ये कंद 15 ते 20 मिनिटं चांगलं बुडवावेत. 20 मिनिटांनंतर बियाणे सावलीत सुकवून त्यानंतर जीवाणू संवर्धकाची बीजप्रक्रिया करावी. बियाणे सावलीत सुकवल्यानंतर लागवडीच्या अगोदर ॲझोस्पिरिलियम 25 ग्रॅम तसेच PSB 25 gram प्रति लिटर या पाणी या प्रमाणात मिसळून 10 ते 15 मिनिटं आल्याचं बियाणं बुडवून ठेवावं. त्यानंतर लागवड करावी. बियाणे प्रक्रियेसाठी 10 लिटरचं द्रावण 100 ते 120 किलो बियाण्याच शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा वापर करत असताना लागवडीनंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जमीन ओलसर असताना 4 ते 5 ग्रॅम ॲट्राझिन प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, आल्याची उगवण सुरू झाली की कोणत्याही प्रकारच्या तणनाशकाचा वापर शक्यतो टाळावा. शेतकरी मित्रांनो, आले पिकाचं खत व्यवस्थापन पाहत असताना या पिकासाठी एकूण 16 अन्नद्रव्यांची कमी अधिक प्रमाणात आवश्यकता असते. संतुलित आणि योग्य वेळी प्रमाणशीर खतं आपल्याला वापरावी लागतात. एकरी 40 किलो नत्र, 30 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश लागवडीच्या वेळी देण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाशची मात्रा जमीन तयार करते वेळी आपल्याला द्यायची आहे. जमीन तयार करताना सिंगल सुपर फॉस्फेटच्या 4 बॅग आपल्याला 30 किलो स्फुरद देण्यासाठी द्यायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे पालाशची 30 किलोची मात्रा पूर्ण करण्यासाठी जमीन तयार करताना म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला अर्धी बॅग द्यायची आहे. नत्र खताचा निम्मा हप्ता आले पिकाची उगवण झाल्यानंतर साधारणतः 1 महिन्यांनी 1 बॅग युरिया प्रति एकरी द्यायचा आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, राहिलेला अर्धा नत्र 2.5 ते 3 महिन्यांनी आपल्याला द्यायचा आहे. म्हणजेच 1 बॅग युरिया आपल्याला प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, 2.5 ते 3 महिन्यांनी 500 ते 700 किलो प्रति एकरी निंबोळी पेंड किंवा करंज पेंड प्रति एकरी द्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 1 महिन्याच्या अंतरानं एकरी 14 ते 15 किलो म्युरेट ऑफ पालाश आपल्याला प्रति एकरी द्यायचा आहे. पालाशचं प्रमाण आपल्याला 1 महिन्याच्या अंतराने 2 वेळेस द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आले पिकाची लागवड पाहत असताना पाणी व्यवस्थापन सुद्धा महत्त्वाचं असतं. लागवड जास्त पावसाच्या प्रदेशात जिरायती पद्धतीने केली जाते, तर कमी पावसाच्या प्रदेशात पाणी देऊन केली जाते. सुरुवातीच्या काळात या पिकास पाणी देणं गरजेचं असतं, कारण मुळांना स्थिरता प्राप्त होण्यासाठी आणि चांगला तग धरून राहण्यासाठी हा कालावधी महत्त्वाचा असतो. लागवडीनंतर आंबवणीचं पाणी जमिनीच्या मगदुरानुसार तिसऱ्या चौथ्या दिवशी लगेच द्यावं. पावसाचं पाणी जमिनीमध्ये साठून राहणार नाही याची दक्षता घ्यावी. पावसामध्ये 10 ते 12 दिवस खंड पडल्यास या पिकास पाणी द्यावं. हिवाळ्यास 12 ते 15 दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. पाणी व्यवस्थापनासाठी तुषार सिंचन, ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करावा. गादी वाफा पद्धतीने लागवड करावी. एका गादी वाफ्यावर एक ठिबक सिंचनाची नळी टाकून 2 लिटर प्रति तास पाणी देणाऱ्या तोट्या बसवाव्यात. जमिनीच्या मगदुरानुसार ठिबक सिंचन संच सुरुवातीस अर्धा ते पाऊण तास सकाळी, संध्याकाळी आणि त्यानंतर 1 ते 1.5 तास चालवावा. शेतकरी मित्रांनो, आंतरमशागत पाहत असताना तणनाशकांचा वापर केला नसल्यास वेळच्या वेळी खुरपणी करावी. पीक 2.5 ते 3 महिन्यांचं असताना टाळणी करावी. यासाठी लांब दांड्याच्या खुरप्यानं माती हलवली जाते. यामुळं मुळ्या तुटून त्या ठिकाणी नवीन तंतुमय मुळं फुटतात. पिकास 5व्या ते 6व्या महिन्यात फुलं येतात, त्यास हुरडे बांड असे म्हणतात.
शेतकरी मित्रांनो, उशिरात उशिरा उटाळणी हुरडे बांड येण्यापूर्वी करावी. हुरडे बांड फुटल्यानंतर या पिकाच्या पानांची वाढ थांबून फण्यांची वाढ होण्यास सुरुवात होते. उटाळणी केली नाही तर उत्पादनामध्ये 15 ते 20% घट येते. उटाळणीनंतर पाण्याचा हलका ताण द्यावा, म्हणजे फुटवे चांगले फुटतात. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आंतरपीक पाहत असताना पीक 25% सावलीच्या भागामध्ये चांगल्या प्रमाणात वाढते. हे पीक नारळ, सुपारी, कॉफी इत्यादीच्या बागेमध्ये घेतल्यास उत्पादनात वाढ होते. आल्यामध्ये आंतरपीक म्हणून कोथिंबीर, झेंडू, मिरची, तूर, गवार यासारखी पिके घेतात. आंतरपिकाची मुख्य पिकाची स्पर्धा होणार नाही याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये संजीवकाचा वापर सुद्धा आपण करत असतो. उत्पादनात वाढ होण्यासाठी आणि तंतूंचं प्रमाण कमी करण्यासाठी युरिया व नॅप्थिल ॲसिटिक ॲसिडचा वापर 60 आणि 75व्या दिवशी शिफारसीप्रमाणे करावा. शेतकरी मित्रांनो, फुटव्याच्या संख्या वाढवण्यासाठी 200 ppm प्रमाणात इथेफॉनच्या 75व्या दिवसापासून 15 दिवसाच्या अंतरानं 3 फवारण्या कराव्यात. शेतकरी मित्रांनो, आले पिकाच्या लागवडीमध्ये कीड नियंत्रण सुद्धा करणं महत्त्वाचं असतं. या पिकावर कंदमाशीचा प्रादुर्भाव दिसून येतो. ही माशी डासासारखी पण आकाराने मोठी व काळसर रंगाची असते. अळ्या उघड्या गड्ड्यांमध्ये शिरून त्याच्यावर आपली उपजीविका करतात. या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस 25% प्रवाही 20 मिली किंवा डायमिथोएट 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान आलटून पालटून 15 दिवसाच्या अंतरानं फवारण्या कराव्यात. फोरेट 10% दाणेदार प्रति एकरी 10 किलो या प्रमाणात झाडाच्या बुंध्याभोवती पसरावं. पाऊस न पडल्यास लगेच उथळ पाणी द्यावं. याच कीटकनाशकाचे पुढील 2 हप्ते 1 महिन्याच्या अंतरानं ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये द्यावेत. अर्धवट कुचके सडके बियाणे लागवडीस वापरू नये. जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये शेतात उघडे पडलेले गड्डे मातीने झाकून घ्यावेत. शेतकरी मित्रांनो, आले पिकावरची 2 नंबरची कीड आहे पाने गुंडाळणारी अळी. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून ते नोव्हेंबर दुसऱ्या आठवड्यापर्यंत किडीचा प्रादुर्भाव दिसतो. किडीची अळी हिरवट रंगाची असून ती अंड्यातून बाहेर पडल्यानंतर स्वतःच्या शरीराभोवती पान गुंडाळून घेते, आत राहून पाने खाते. याचं नियंत्रण पाहत असताना गुंडाळलेली पानं गोळा करून नष्ट करावीत. डायक्लोरोवॉस 10 मिली किंवा कार्बारिल 40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरची कीड आहे खोड पोखरणारी अळी. जुलै ते ऑक्टोबरमध्ये ही आढळते. अळी छोट्या खोडाला छिद्र करून उपजीविका करते, त्यामुळं खोड पिवळं पडून वाळण्यास सुरुवात होते. अळीनं पडलेल्या छिद्रावर जाळीदार भाग दिसतो. 1 महिन्याच्या अंतरानं 10 मिली मॅलेथिऑन प्रति लिटर पाण्यात मिसळून आलटून पालटून फवारणी करावी. 4 नंबरची कीड आहे सूत्रकृमी. मुळातील रस शोषण करतात, त्यामुळं पिकाची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात. यांनी केलेल्या छिद्रातून कंदकुजीस कारणीभूत असलेल्या बुरशीचा सहज प्रादुर्भाव होतो. लागवडीच्या वेळी प्रति हेक्टरी 5 किलो ट्रायकोडर्मा प्लस शेणखत मिसळून द्यावं. प्रति हेक्टरी फोरेट 10 जी 25 किलो या प्रमाणात जमिनीत मिसळून द्यावं किंवा एकरी 10 किलो देऊ शकता किंवा 18 ते 20 क्विंटल निंबोळी पेंड जमिनीत प्रति हेक्टरी मिसळून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आले पिकावर रोग नियंत्रण सुद्धा करणं गरजेचं असतं. यामध्ये कंदकूज म्हणजेच गड्डे कुजव्या हा रोग ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये दिसतो. प्रथम पानाचे शेंडे वरून व कडांनी पिवळे पडून खालपर्यंत वाळत जातात. खोडाचा जमिनीलगतचा भाग काळपट राखी दिसतो. याच ठिकाणी माती बाजूस करून पाहिल्यास गड्डाही वरून काळा पडलेला व निस्तेज झालेला दिसतो. हा रोग प्रामुख्यानं सूत्रकृमी किंवा खुरपणी आंतरमशागत करताना कंदास इजा झाल्यास त्यातून पिथियम फ्युजेरियम यासारख्या बुरशींचा गड्ड्यांमध्ये प्रादुर्भाव होऊन कंद कुजण्यास सुरुवात होते. लागवड करताना निरोगी बियाणाचा वापर करावा. हलकी ते मध्यम परंतु उत्तम निचऱ्याची जमीन निवडावी. पावसाळ्यात शेतीमध्ये चर घेऊन पाण्याचा निचरा करावा. मेटलॅक्झिल 8%, मँकोझिब 64% हे संयुक्त बुरशीनाशक 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन किंवा कार्बेन्डाझिम 50% WP 1 gram किंवा मँकोझेब 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून बीज प्रक्रिया करावी. शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये हा रोग आढळून आल्यास याच बुरशीनाशकांची आलटून पालटून फवारणी करावी. लागवडीच्या वेळी प्रति हेक्टरी 5 किलो ट्रायकोडर्मा अधिक शेणखतातून मिसळून द्यावा. 2 नंबरचा रोग आहे पानावरील ठिपके. रोगाची सुरुवात कोवळ्या पानावर होऊन नंतर तो सर्व पानांवर पसरतो. पानावर असंख्य लहान गोलाकार ठिपके तयार होतात. 25 ते 30 ग्रॅम मँकोझेब किंवा 10 ते 15 ग्रॅम कार्बेन्डाझिम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा 1% बोर्डो मिश्रण तयार करून फवारणी करावी. हवामान परिस्थितीनुसार सप्टेंबर ते नोव्हेंबर महिन्यात 15 ते 20 दिवसांच्या अंतरानं फवारण्या कराव्यात. शेतकरी मित्रांनो, आले पिकाची काढणी आणि उत्पादन पाहत असताना पीक 75% परिपक्व झाल्यानंतर काढणी करता येते. हिरवे आले म्हणून वापरायचे असल्यास पिकाची काढणी 6 महिन्यांनी करावी. विविध प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्यासाठी लागवडीनंतर 8 महिन्यानंतर पुढे काढणी करावी. शक्यतो बाजारातील मागणीप्रमाणे काढणी करावी. गड्डे बाहेर काढताना त्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. पाला कापून गड्डे बोटे नवीन आले काढणीनंतर वेगळे करावीत. काढणीनंतर कंद स्वच्छ धुवून मातीपासून वेगळे करावेत. त्यानंतर बाजारात पाठवावेत. उत्पादन पाहत असताना प्रति हेक्टरी ओल्या आल्याचं सरासरी उत्पादन 25 ते 30 टन उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी द्विहंगामी आल्याचं पीक घेत असतात. उत्तम निचऱ्याची जमीन असेल तर आलं 14 ते 16 महिने जमिनीमध्ये ठेवून द्विहंगामी पीक घेता येतं. याचं उत्पादन पहिल्या वर्षीपेक्षा दीडपट ते दुप्पट मिळतं. पानं सुकल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी पिकास पाणी द्यावं. साधारणतः 2.5 ते 3 महिन्यानंतर पुन्हा नवीन फुटवे फुटू लागतात.
शेतकरी मित्रांनो, आल्याच्या बियाण्यांची साठवण करताना काढणीनंतर असणाऱ्या जाड मुळ्या तोडून सावलीत हवेशीर ठिकाणी बियाणं रचून साठवण करावी. काढणीनंतर निवडलेले गड्ढे बियाणे 20 मिली क्विनॉलफॉस 25 EC आणि 15 ग्रॅम कार्बेंडाझिम 50 WP प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्यात 10 ते 15 मिनिटं बुडवावे. त्यानंतर ते सावलीत सुकवावे. प्रक्रिया केलेल्या बियाण्यांची साठवण चर खणून किंवा खड्ड्यात केली असता उगवण क्षमता चांगली राहते. बियाण्याच्या गरजेनुसार सावलीत आवश्यक तेवढ्या लांबी रुंदीचा व 1 मीटर खोलीचा खड्डा काढावा. खड्डा खोदताना त्या जमिनीतील पाण्याची पातळी 1 मीटरपेक्षा खोल आहे याची खात्री करावी. खड्ड्याच्या तळाला 1 इंच जाडीचा वाळूचा थर टाकावा. खड्ड्याच्या तळाला व कडेला लाकडाचा भुसा, पालापाचोळा, वाळलेले गवत टाकावे. अशा खड्ड्यांमध्ये बियाण्यांची साठवण करावी. तोंडावर लाकडी फळीचे झाकण ठेवावे. त्यास हवेसाठी छिद्र ठेवावे. खड्ड्यातील आले व फळी यामध्ये थोडे अंतर सोडावे, त्यामुळं खड्ड्यात हवा खेळती राहते. अशा प्रकारे साठवलेल्या बियाण्यांची उगवण क्षमता चांगली राहते. पत्रा, सिमेंट अगर कौलारू छप्पर असलेली बंद खोली बियाणे साठवण्यासाठी वापरू नये. 2.5 ते 3 महिन्यात आल्याच्या कंदाचे डोळे फुगून बारीक कोंब येतात. असे कोंब असलेले आले बियाण्यासाठी वापरावे. बियाण्यांच्या वजनामध्ये 25 ते 30% घट येते. शेतकरी मित्रांनो, वाळलेले आले, सुंठ आणि पावडर. वाळलेले आले किंवा सुंठ तयार करण्यासाठी वापरायचे आले हे पीक परिपक्व झाल्यानंतरच काढणी करावी. ते पूर्ण वाढलेले निरोगी असावे. कुजके, सडलेले, अपरिपक्व आले सुंठीसाठी वापरू नये. आले अधिक तंतुमय असू नये. सुंठ तयार करण्यासाठी Jamaica, China, Rio de Janeiro, Mahim यासारख्या कमी तंतुमय असणाऱ्या जातींचा समावेश करावा. शेतकरी मित्रांनो, वाळलेले आले प्रथम आले चांगले स्वच्छ धुवून घ्यावे. ते मूळ विरहित करावे. स्वच्छ पाण्यामध्ये एक रात्रभर भिजवून ठेवावे. दुसऱ्या दिवशी त्याच्यावरील साल बांबूच्या टोकदार चिवट्याने खरडून काढावी. स्वच्छ पाण्यात आले धुवून काढावे. साल काढलेले आले 7 ते 8 दिवस चांगले उन्हात वाळवावे. वाळवताना 1 ते 1.5 इंचापेक्षा जाड थर देऊ नये. आले सुकवण्यासाठी स्वच्छ प्लॅस्टिकचा किंवा ताडपत्रीचा वापर करावा. वाळविताना वरचेवर आल्यामध्ये हात फिरवावा. सायंकाळी पसरलेले आले गोळा न करता ताडपत्रीने झाकून घ्यावे, म्हणजे धुक्याने काळपट पडत नाही. पाण्याचा अंश 8 ते 10% कमी आल्यानंतर आले पूर्ण वाळले असे समजावे. पूर्ण वाळल्यानंतर आले परत एकदा हाताने चोळून घ्यावे. अशा पद्धतीनं तयार केलेल्या आल्यास वाळलेले आले किंवा चुन्याची प्रक्रिया न केलेले आले असे म्हणतात. वाळलेले आले थंड आणि कोरड्या जागेत साठवावे. वाळलेल्या आल्याचे उत्पादन ओल्या आल्याच्या 20 ते 25% इतके असते. हे उत्पादन आल्याच्या वाणानुसार बदलते. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.